नाशिक ब्रेकिंग केम्ब्रिज स्कूलला बॉम्ब धमकीचा पोलिसांची कारवाई आज पंधरा सप्टेंबर रोजी इंदिरानगर येथील केम्ब्रिज स्कूलला पहाटे एक वाजून चव्वेचाळीस मिनिट आणि संशयास्पद ईमेल प्राप्त झाला या मेलमध्ये शाळेच्या शौचालयासह आवारात तीन बॉम्ब ठेवलेले असून त्वरित विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याची धमकी दिली होती मेल मिळाल्यानंतर शाळा प्रशासनाने तातडीनं इंदिरानगर पोलिस ठाण्यात तक्रार दाखल केली पोलिसांनी खबरदारी म्हणून बॉम्बशोध पथक आणि श्वान पथकाला घटनास्थळी बोलवले दरम्यान सुरक्षेच्या दृष्टीने पालकांच्या मदतीनं विद्यार्थ्यांना घरी पाठवण्यात आलं आणि त्यानंतर शाळेची कसून तपासणी करण्यात आली मात्र कोणतेही आक्षेपार्ह हो साहित्य आढळलेलं नाही या घटनेमुळे काही काळ परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं पोलिसांनी तातडीनं प्रतिसाद देत परिस्थिती नियंत्रणात आणली आणि या प्रकरणी इंदिरानगर पोलीस पुढील तपास करत असून मेल कोणी आणि कोणत्या उद्देशाने पाठवला याचा शोध घेण्यासाठी सायबर सेल ची मदत घेतली जाते आहे समस्या काही असते की जीव वाचणं त्याच्यामुळे आम्ही आधी मुलांना सुरक्षितरित्या खाली दिलं उपमुख्याध्यापिका विजया रहाणे साडे दहा वाजता आम्हाला मेल आला त्याच्यानंतर लगेच तात्काळ शिक्षकांना आवाहन करण्यात आलं की मुलांना सुरक्षितरित्या मैदानावरती आणून उभं करणं त्यानंतर लगेच पोलीस स्टेशनला प्रिन्सिपल सर गेले तिथे ती तक्रार नोंदवली आणि अवघ्या दहा मिनटामध्ये लगेच श्वान पथक आणि या लोक पोलिसांची पण एक कमिटी आली त्यांनी सगळ्यांनी सुरक्षितपणे सगळं चेक केलं एक तासानंतर त्याचा शोध घेतल्यानंतर काही एक सापडलेलं नाही आहे पण पुढची जबाबदारी अशी की आता मुलांना एक तास बाहेर पाऊस मुसळधार पाऊस येत होता मुलांना बस मध्ये बसवण्यात आलं व्हॅनवाल्यांना सांगण्यात आलं की ती मुलं आहेत ती साडे दहा वाजता त्याच्यात सगळं आहे वाल्यांनाही मुलं व्हॅन मध्येच बसवायला लावली पालकांना लगेच सूचना दिल्या गेलं की शाळेच्या गेट वरती येऊन मुलांना घेऊन जाणं जे पालकांसोबत येत आहेत ते बसची मुलं सुरक्षित बस मध्ये होती त्याच्यामुळे अशी काही नाही सगळे चुकीचे मेसेज पालकांनी पसरवलेले आहेत आणि शाळेमध्ये काही नाशिक केम्ब्रिज हायस्कूल वडाळा पाथर्डी रोड नाशिक या ठिकाणी काल रात्री पावणे दोन वाजताच्या सरम दरम्यान त्याच्या ऑफिशियल ईमेल ऍड्रेसवर एक फेक मेल आला आणि त्या मेल मध्ये त्या ठिकाणी फॉर्म असल्याची माहिती होती चारी चारी त्या माहितीच्या अनुषंगाने आज सकाळी शाळेच्या व्यवस्थापनाने पोलीस प्रशासनाला कळवले आणि त्यावरून पोलीस प्रशासनाने स्टँडर्ड कार्यपद्धतीप्रमाणे आम्ही आमच्या मॉम स्पॉट मिडीओ स्कॉडला पाचारण करून टॉक स्कॉडला पाचारण करून संपूर्ण शाळेची संपूर्ण हातभात विरोधी तपासणी जी आहे ती केलेली आहे त्या ठिकाणी कोणत्याही संशयास्पद वस्तू वगैरे काही संशयास्पद आढळलेलं नाही आणि तसे प्रमाणपत्र आम्हाला डॉगस्कॉट मिडीओ स्कॉडने आम्हाला दिलेलं आहे या व्यतिरिक्त सगळ्याचा जो मेल आलेला आहे त्या मेलच्या अनुषंगाने तो कुठून आलेला आहे कोणी पाठवला आहे याबाबतची अधिकची तपासणी आम्ही सायबर पोलीस स्टेशनच्या मदतीने करीत आहोत नागरिकांना याद्वारे आव्हान आहे की त्यांनी या संबंधातल्या कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये आता त्या ठिकाणी पूर्ण सुरक्षेचं वातावरण आहे नागरिकांनी पाणी होऊन जावं धन्यवाद